अंबरनाथ पूर्वेच्या शिवगंगा नगर परिसरात पाण्याच्या टंचाईमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. गेल्या 15 ते 20 दिवसांपासून नागरिकांना अनियमित पाणी पुरवठा होत असल्याने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरोधात हे उपोषण सुरू असल्याचे माजी नगरसेवक रवींद्र पाटील यांनी सांगितले. माजी नगरसेवक रवींद्र पाटील हे रहिवाशांसह गुरुवारी पूर्वेच्या शिवगंगा नगर परिसरातील रिक्षा स्टँडसमोर उपोषणाला बसले. यावेळी पाणी टंचाईने त्रस्त झालेल्या रहिवाशांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरोधात रोष व्यक्त केला. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या ढिसाळ नियोजनामुळे ही पाणी टंचाई निर्माण होत असल्याचा आरोप स्थानिक रहिवाशांनी केला आहे.
गेली 15 दिवस तर असंच चालू आहे की पाणी प्रश्न इतका भयानक झालेला आहे की इथे 40 मिनिटे, 45 मिनिटे पाण्याचा येतो पुरवठा आणि त्याच्यामुळं पाणी आंघोळीपासून सुरुवात होते ते शेवटपर्यंत त्याचं नियोजन कसं करायचं हा महिला वर्गाला मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि आम्ही आंदोलनं तिथे ऑफिसला जाऊन पत्रव्यवहार नगरसेवकांनी केलं, पण त्याला पाहिजे तसा रिस्पॉन्स दिलेला नाही आहे, कारण यांचं नियोजनच नाही आहे. पाणी भरपूर येतोय, पाऊस भरपूर झालेला आहे, पण पाणी जातोय कुठे? मोठमोठ्या बिल्डिंगला पाणी भरपूर आहे, पण छोटे छोटे जे आहेत बिल्डिंग त्यांचं काय? आणि पाण्याचं यांचं नियोजन इतकं खराब आहे की पाण्याचं बिल इथे कल्चर म्हणजे पेविंग कल्चर जो आहे बिल व्यवस्थित भरलं जातो, पण मोठमोठ्या बिल्डिंगलाही बिल तेवढंच आणि छोट्या छोट्या बिल्डिंगलाही बिल तेवढंच, कारण यांचे मीटर 80% मीटर हे नादुरुस्त आहेत आणि त्याला दुरुस्त करण्याची त्यांना गरज पडत नाही.
10-15 दिवस झाले पाण्याचा खूपच त्रास आहे. लई तर लई 5 मिनिटामध्ये 2 या 3 हंडे भरतात. त्या 2-3 हंड्यामध्ये आम्ही कसं हे करणार, मुलांना आंघोळी घालणार, स्वयंपाक करणार का घरातली कामं करणार? आणि आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो, चला खाली चाळीमध्ये असतो तर आम्ही शेजाऱ्या पाजाऱ्या कोणी एखादा 2 हंडे आणले असते. आता 4-4 माळ्यावर जे लोक राहतात त्यांनी खालून पाणी कुठून कसं नेणार आणि कसं यूज करणार? आता आम्ही जे उपोषण केलं हे शांत प्रकारेच केलंय. याच्यानंतर जर आमचा पाण्याचा प्रश्न जर नाही सुटला तर आम्ही डायरेक्ट वॉटर सप्लायला हंडा मोर्चा काढणार आणि मग जे होईल पुढचं त्याला सगळे वॉटर सप्लायचे अधिकारी जबाबदार राहतील. असं काही काही ठिकाणी तर एवढं पाणी आहे, आता सकाळी आम्ही राऊंडला जातोय तर काही ठिकाणी बोलतात की बाबा आम्हाला भरपूर पाणी आहे आणि ते पण प्यायचं पाणी आहे. मग सगळीकडे प्यायचं पाणी येतंय, मग आम्हाला का नाही?
गेल्या 15 दिवसापासून शिवगंगानगर येथे पाण्याचा पुरवठा होत नाही. वारंवार तक्रार लेखी तसे फोनद्वारे त्यांना कळवण्यात आले, परंतु त्याची कुठलीच दखल घेतली नाही. त्यामुळे आज आम्हाला उपोषणाचा मार्ग पत्करावा लागला. माझी पहिली मागणी आहे का जी टाकी आहे आमची, ती टाकी 5 मीटर लेवल करण्यात यावी, म्हणजे पूर्ण टाकी भरण्यात तेव्हा नागरिकांना पाणी पुरेसं येणार. एक टाकी फुल झाली का नागरिकांना 2 तास पाणी पुरेसं होतं. आता आमच्याकडं सर्वांनाच आहे, 6,500 नागरिकांना त्रास आहे शिवगंगानगरला. अधिकाऱ्यांनी चर्चा केली. आत्ताच एक 5 मिनिटापूर्वी अधिकारी येऊन गेले. त्यांनी माझ्या मागण्या मान्य केलं तर आपण उपोषण सोडणार, नाही केलं तर आपण उपोषण चालूच ठेवणार.
उपोषणाची माहिती मिळताच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची धावाधाव सुरू झाली. प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली आणि लेखी आश्वासन दिलं.
अंबरनाथ शहरातील शिवगंगा नगर येथे पाणीपुरवठा विस्कळीत झाल्यामुळे इथले स्थानिक नगरसेवकांनी उपोषण आज आयोजित केलेलं होतं. तर त्यांना आम्ही आणि आमच्या अधिकाऱ्यांनी तो पाणीपुरवठा विस्कळीत झालेला जो आहे तो व्यवस्थित पूर्वपदावरती आणण्यासाठी जे काय कार्यवाही करणं आवश्यक आहे याबाबत त्यांना आश्वासित केलेलं आहे आणि पुढील 2 ते 3 दिवसामध्ये इथला पाणीपुरवठा विस्कळीत जो झालेला होता तो पूर्वपदावरती येईल आणि सर्वांना नियमित पाणी भेटेल. याच्यामध्ये MSCBचं जे ट्रान्सफॉर्मर चेंजेसचे जे कामं चालू होती मागच्या 2 आठवड्यामध्ये, त्यामुळे हे प्रॉब्लेम झालेले आहेत. ती कामं आता त्यांच्याकडून पूर्ण झाली तर येणाऱ्या टाईममध्ये असे प्रॉब्लेम्स येणार नाही. नाही, इरिगेशनकडून काही प्रॉब्लेम नाही. देखील आम्ही त्यांना तेच दिले की तो जो पाणी पुरवठा विस्कळीत झाला तो पूर्वपदावरती आणण्यात येईल.
यावेळी माजी नगरसेवक रवींद्र पाटील, माजी नगरसेविका ज्योत्स्ना भोईर यांच्यासह मोठ्या संख्येने रहिवासी आणि महिला उपस्थित होत्या.